नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी अजून एक गाणं घेऊन आलेली आहे आणि त्या गाण्यावरून तुम्हाला ॲज युज्युअल गेस करायचं की आजचं पॉडकास्ट कोणावर असणार आहे. आणि मला माहिती आहे माझी मंडळी आहेच तेवढी हुशार, ते पटकन ओळखतील, चटकन सांगतील. डोक्याने कमी आहे यूट्यूबवरचे ध्यान हे, डोक्याने कमी आहे यूट्यूबवरचे ध्यान हे, ढबी फुगणी भक्तांमुळेच बनले ढुगणी, ढबी फुगणी भक्तांमुळेच बनले ढुगणी, ह्यांच्याकडे कोणी पाहत नाही ढुंकूनही, ह्यांच्याकडे कोणी पाहत नाही ढुंकूनही. ज्या लोकांना माझं गाणं आवडत नाही, जे लोक म्हणतात की गाणं नको म्हणत जाऊ, म्हणजे एखादाच आहे कोणतरी, तर त्यांनी हा पार्ट स्किप करावा, कारण गाणं तर मी म्हणणारच. ये गॉसिप गर्ल का स्टाईल आहे. असं पॉडकास्ट असणार आहे मतदान विशेष, लोकसभा मतदान विशेष. ते एक तर ह्यांना लोकसभा असतं ते माहिती नव्हतं, तर चुकून मनातले विचार त्यांनी टायटलवर टाकले होते, शोकसभा लिहिलं होतं. ते एवढं ना नुसत्या फालतू कामांमध्ये इतका बिझी असतो हा माणूस की स्वतः काय टाकतोय काय नाही त्याच्याकडे लक्षच नसतं. जरा स्वतःच्या कंटेंटकडे लक्ष द्या, बाकी तर होतच राहील. कारण तुमचं पोट आहे हो त्या कंटेंटवर, तुमचं कशाला ते एवढं जीव वर खाली होतोय ना ते समजतंय मला. कारण आमच्याकडे तरी दुसरे कामधंदे आहेत, आमचं प्राईम अर्निंग सोर्स हा नाही आहे, त्याच्यामुळे ठीक आहे. पण तुमचं समजू शकते मी आता, तसंही तुमच्याकडे दुसरं करण्या एवढी काही अक्कल नाही आहे. ते लोकं तुम्हाला एवढं सांगतायत की सांगा तुम्ही कसे काय बनलात, कशी काय ही डिग्री घेतलीत. अहो ज्या माणसाला कुठे काय असतं, जे CBSEचा रिझल्ट सगळीकडे एकत्रच लागतो, ही साधी गोष्ट माहिती नाही, त्याला तुम्ही काय त्याच्याकडनं तुम्ही अपेक्षा करता? तो स्वतः झालाय धक्के देऊन पास, तो तुम्हाला काय सांगणार आहे? अशी मंडळी मला विचारत होते की ताई कुठे कुठे बोललाय आम्हाला सांग, आम्ही तिकडे जाऊन हे करतो. ते ना माझ्या पण मनात आहे मंडळी, मला सांगायचंच आहे. असं काय नाही की मला कुठली गोष्ट तुमच्याशी काही लपवून ठेवायची नाही आहे, पण काय आहे ना, दुसऱ्या कोणाच्या तरी इज्जतीचा प्रश्न आहे आणि माझ्यामुळे कोणाचाही उगाचच नको ती फॉल्स इन्फॉर्मेशन पसरावी, एक आपण काय म्हणतो त्याला अफवा पसरावी, असं मला अजिबात वाटत नाही. त्याच्यामुळे मी ते रिव्हील करत नाही आहे, पण योग्य वेळ आली की मी सगळं रिव्हील करेन. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती आपण यांची मस्त मजा घेऊया. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, इथे पण येऊन ते वाचून जातात, इथे पण येऊन वाचून जातात, बघून जातात की काय आहे काय नाही, काय बोललं आहे माझ्याबद्दल वगैरे. तर एनिवेज ते तसं पण तिकडे आपल्याला ब्लॉकच करणार ना, आपण जाऊन बोललो तरी. तर त्यापेक्षा हेच बेस्ट आहे, आपलं चॅनल आहे, आपल्या चॅनलवर आपण वाटेल ते बोलू शकतो, वाटेल ते करू शकतो. त्याच्यामुळे इकडे मी टाकत जाईन, इकडे त्यांना कळू दे की त्यांच्याबद्दल काय काय बोललं जातं आणि लोकांचे काय विचार आहेत, आणि इथे कोणाचं तोंडही दाबता येणार नाही. कळलं का रे ढबी? हां, कळलं ना तुला? त्या दिवशी तिकडे पण जाऊन बोलत होतास ना की इकडच्या कॉमेंट्स उचलून नेते, तिकडे टाकते, मला टॅग नाही करायचं. मला टॅग का करतो तू? हां, आणि तू बरोबर बोललास की हर कोई अपने गली में शेर होता है, पण तू तर हत्तीच ना. राहिला प्रश्न माझ्या इथे टाकण्याचा, तर त्याचं उत्तर मी सांगितलं आहे की मी का माझ्या इथे त्या कॉमेंट्स टाकते, जेणेकरून लोकांना कळावं. आणि माझ्या चॅनलचा हाच उद्देश आहे की सगळ्यांपर्यंत पोहोचावे की खऱ्या रियालिटीमध्ये तुम्ही कसे काय आहात, तुम्हाला किती डोकं आहे, किती अक्कल आहे, जी पाजळत असता ना तुम्ही. आता मी तुम्हाला एक स्क्रीनशॉट दाखवते मंडळी. हे मी नाही लिहिलं आहे, हे गुगलवर ही इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे. जर तुम्ही तिथे जाऊन वोटिंग बूथचे म्हणजे इलेक्शनचे डूज अँड डोंट्स केले तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन मिळेल. पण काही लोकांना हे सगळं करण्यामध्ये वेळच नसतो, कारण त्यांना बरेच दुसरी कामं असतात ना. वरून गिरे तो बी टांग उपर. ती बायको तरी हुशार आहे बाबा, ती एवढं सांगते की नसतं अलाउड, मी बघितलं आहे, मी चेक केलं आहे, तरी नाहीच, मला दिलं, मी केलं, मग का नाही आहे, मग डिजिटल का नाही आहे, ह्याव का नाही आहे, त्याव का नाही आहे. अरे मूर्ख माणसा, मोबाईल अलाउड नाही आहे याचा अर्थ कळतो का तुला? त्या डिजिटल इंडियाचा गोष्टी करतो, तुला फक्त ना ते कसं AIचे आवाज काढायचे, कसं लोकांना उलटं सुलटं बोलायचं, कसं लोकांचे आईवडील काढायचे, मुलं काढायची, त्यांच्याबद्दल बोलायचं, एवढंच डोकं आहे, तेवढंच वापर. साधं वोटिंगला वोटिंग पण बोलता येत नाही, वोटिंग वोटिंग करत असतो. वोटिंग काय, ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला जातो का तू? तेच करत असतो ना आयुष्यात, अजून त्याच्या पुढे कधी गेलाच नाही आहे. ह्याचं ओटी भरण, त्याचं बारसं, हे ते तेच करत असतो. त्याच्यामुळे त्याला ना वोटिंगला पण असं वाटत होतं की आपण कोणाच्या तरी वोटिंगलाच चाललो आहे, ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला. मग ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला काय कार्ड वगैरे घेऊन जाण्याची गरज नसते ना, म्हणून तो नाही घेऊन गेला. आत्ता मला खरं कारण समजलं. म्हणे माझ्या आईला इलेक्शन ड्युटी आहे. मग तुमच्या घरामध्ये काय चर्चा किंवा एकमेकांशी संवाद होतो की नाही? का फक्त लोकांनाच सांगायला की यांचे घर कसं आहे, घर एक मंदिर आहे, घर एक गोकुळ आहे, त्या गोकुळामध्ये काय कोण एकमेकांशी बोलतं, जनरल टॉपिकवरती काय संवाद बिवाद होतात की नाही? लोकांना सांगता ना तुम्ही की कसं कम्युनिकेशन ठेवायचं, रिलेशनशिपमध्ये कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं असतं. तुझी ती साली बचना, म्हणजे खरंच साली आहे ना तुझी, शिवी नाही देते मी, साली बचना ती देत असते ना ज्ञान, 15-15 मिनिटाचं पकवत असते रोज लोकांना बसून. मग स्वतःच्या घरात नाही संवाद साधत का तुम्ही?
आईला नाही विचारलं, आईने नाही कधी सांगितलं की काय अलाउड आहे काय नाही अलाउड आहे आणि किती त्यांना मेहनत असते, किती त्यांना सगळे प्रोटोकॉल्स पाळावे लागतात जे इलेक्शन ड्युटीवर असतात. राहिला प्रश्न तुला कसं अलाव केलं, आता काय, आता डोकं असे बेअकली लोकं सारखे सारखे येत असतील त्या बूथवर, जिथे तुझं नाव आलेलं ना तिथे बेअकली लोकांचा स्पेशल अड्डा असेल, तर अर्ध्याहून जास्त असे बेअक्कल लोकं येत असतील. मग आता कोणाकोणाला नाही म्हणणार, म्हणून ते करत असतील अलाव. तुला अलाव केलं त्याचा तुला धन्यवाद मानले पाहिजेत. आणि जे लोक निष्ठेने काम करतायत, भलेही त्यांनी वोट करायला नाही दिलं, पण त्यांना जे फॉलो करायला सांगितलं आहे ते ते कुठल्याही परिस्थितीत फॉलो करतायत, याबाबत त्यांचं पण विशेष कौतुक झालं पाहिजे. ते न करता तू उलटंच काहीतरी चोराच्या उलट्या बोंबा. काय तर म्हणे काही लोक असतात जे असं मुद्दाम करतात, त्यांना ना तुम्हाला मतदान करू द्यायचं नसतं, असं काही नाही आहे. काही लोक असतात ते नियमांचे एकदम पक्के असतात. नियम म्हणजे नियम, मग कुठल्याही परिस्थितीत ते नियमांशी तडजोड करत नाहीत. सकाळीच मी एक व्हिडिओ माझ्या नजरेस आला ज्यामध्ये एक कुठल्या तरी कोर्टाचे जज होते का काहीतरी होतं आणि ते टोल देण्यासाठी नकार देत होते, पण मग तो टोलवाला अडूनच बसला होता की नाही, म्हणजे त्याने पूर्ण कायदा त्यांना समजावून सांगितला आणि सांगितलं की भलेही कितीही उशीर होऊ दे, मी ही गाडी पास होऊच देणार नाही जोपर्यंत तुम्ही टोल नाही भरत. आणि अखेरीस त्यांनी टोल भरला. तर असतात काही लोक नियमांचे पक्के आणि असतात काही लोक तुझ्यासारखे आगाऊ. त्यांची जर अशी एकमेकांशी भेट झाली ना तर नियमाचा पक्का जो माणूस असतो ना नेहमी जीत त्याचीच होते, हे लक्षात ठेव. खूप खूप कामी येईल ही गोष्ट. आणि प्रत्येक वेळेला नियम ढाब्यावर बसून चालत नाही. आणि लोकांना विचारतोस ना तू वकिलीचा काय संबंध, वकिलीचा काय संबंध, तर ते तू स्वतःला विचार. अरे ज्या माणसाला बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांनी संविधान लिहिलं, त्यांचं आपल्या कायद्यामध्ये महत्त्वपूर्ण योगदान आहे, त्याच्याबद्दलच ज्यांना माहिती नाही, ज्यांना त्यांची जयंती लक्षात राहत नाही, एक शब्द व्यक्ती उच्चारत नाही, त्या माणसाला वकील म्हणून घेण्याचा काही अधिकारच नाही. त्याला ह्या गोष्टी माहिती असणार का? हा मूर्ख असंच विचारणार, लोकांनाच विचारणार की काय संबंध, काय संबंध. ह्याचा कशाशीच काही संबंध नाही. मी सांगितलं ना हा कसा धक्का खाऊ झालेला आहे. ओव्हरऑलच मला ह्यातून एक कळलं आहे की ॲटलिस्ट त्या फुगुनीला तरी थोडं डोकं आहे, ती तरी एक्सेप्ट करते जर तिच्याकडनं चूक झाली किंवा तिला थोड्या गोष्टी माहिती असतात.
पण हा भेटलाय ना एक आगाव, पदरी पडलं आणि पवित्र झालं असं आहे. काय कोणाचं काय ऐकत नाही ध्यान. पुरुषांमधला हा किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार आहे, म्हणूनच ती जोडगोळी जमली आहे. ते ते उद्योग करतायत ना, ती जोडगोळीच करते. तू बस रे बाबा तिथे, दाढी खाजवत बस, तुला तसं पण कोण घरात विचारत पण नाही. त्या दिवशी आता ते टाकलंय ना व्हिडिओ, काय ते प्रोफेशनल व्हिडिओ च्यवनप्राशनचा, तर त्याच्यामध्ये पण हा सगळ्यांना सांगतोय थांबा थांबा आता कोणी बोलू नका हां. आणि मग जसं कॅमेरा ऑन होतो तसं आता घरात लगबग आहे, पाहुणे येत आहेत किंवा काही कामं करून घ्यायची आहेत, तर लोकं बोलत आहेत ना एकमेकांशी, तर लगेच एकदम पिन ड्रॉप सायलेन्स आणि एकदम असा बघतोय रागा रागाने दाढी खाजवतोय आणि बोलतो नाही बोला तुम्ही बोला, तुमचं बोलून घ्या मग मी माझं काम करतो. अरे तुझं एवढं काम आहे ना, मूळ काम आहे ते कर, इथे कॅमेरा उघडून लोकांना गप्प करून मोठं जगावर उपकार नको करूस. त्या दाढी खाजवतोय, वरती जाणार आहे, एवढं मोठं घर आहे ना, मग स्वतःच्या रूममध्ये बसायचं शांतपणे, तिकडे शूट करायचं, तुझं बकवास करून झालं ना की मग खाली यायचं माणसांमध्ये. तुझ्या कामासाठी चार माणसांना गप्प करणार ह्याला काय अर्थ आहे का? त्या वडिलांना बोलायचा, त्यांचं काय म्हणजे कधी चुकून माकून त्यांचा फोन बिन वाजला तरी असा रागा रागाने लुक द्यायचा, डोळे बॅक डोळे बॅक, अहो तर विचारतच नाही. बायको पण म्हणते की अरे बंद कर रे बंद कर, तिला पण यायचं नसतं पण तिचं तर काही जास्त चालत नाही, आता काय करणार, आता नवऱ्याचं पोटच ह्याच्यावर आहे, नाहीतर मग ह्याला तसं पण कोणी तवज्जो देत नाही. इस बात पर दाद चाहूंगी दोस्तो. वडील पण आजकाल बाबा ह्याच्या भानगडीत इन्व्हॉल्व होत नाहीत, त्यांनी पण समजून गेले ते, त्यांना त्यांची इज्जत प्यारी आहे, ह्याचं काय आहे, ह्याचं काय चालूच राहणार आणि शेवटी तेच आहे ना, काय करणार, पोरगं आहे शेवटी, आपलं पोटचं पोर आहे ना. त्यांच्याकडनं जेवढं झालं तेवढं केलं, शिक्षण वगैरे करून दिलं कसं बसं, डोनेशन वगैरे भरून, पण नाही होत आता, तर काय करायचं आता, मग आता हेच आहे, हा असंच हुलाहुलच करू शकतो, तर ते पण समजून गेलेत, म्हणून ठीक आहे, आताच सपोर्ट करूया, काहीतरी करून पोट भरतोय ना स्वतःचं, चांगली गोष्ट आहे, ह्यातच समाधान आईबापाने मानलंय. ह्या वोटिंगच्या चक्करमध्ये बोलता बोलता अजून एक गोष्ट मला समजली, ह्यांना पोलिसांनी पकडलं होतं म्हणे. हां, फुगुनी म्हणत होती त्या दिवशी आपल्याला पोलिसांनी पकडलं होतं तेव्हा त्यांनी तेच आधार कार्ड बघितलं ना, मोबाईलवरचं डिजिटल असलेलं चालेल म्हणाले. बघा लॉयर पोलीस पकडतात ह्यांना, म्हणजे लॉयर स्वतःच लॉ अँड ऑर्डर फॉलो करत नाही. दिवस शॉपिंग करत राहायची, अख्खा दिवस बाहेर जायचं, आता तेच चाललंय वाटतं आता ह्याचं आणि ती साली, म्हणजे ह्याची साली हो बचना, यांचं आता कुठेतरी आउटिंगचा प्लॅन चाललाय, तर आता शॉपिंग वगैरे चाललंय दोन्हीकडे. तिचं अजून नाही चालू झालंय, ती पण हळूहळू दाखवेल, सुरू करेल, ते कंटेंट येईल. पण आज तिने पण सांगितलंय की आम्ही बाहेर जाणार आहोत आता, बस शाळा सुरूच होणार आहे त्याच्या आधी, आणि हा पण जाणार आहे ना, तर दिवसभर असंच शॉपिंग करायची आणि फिरायचं, टाइमपास करायचा. म्हणतो आमचा मे महिना चालू आहे ना, तुमचा मे महिना चालू आहे म्हणजे बाकीच्यांचा काय डिसेंबर चालू आहे. कसले रे कसले वेल्ले जावई मिळालेत. तिथं त्याला झुमते 24 तास 48 तास एकदम घाण्याच्या बैलाला झुंपल्यासारखी. आणि घरी पण म्हणजे एक्स्ट्रा ओव्हर टाईम करून घेते फिरायला जाण्यासाठी. आणि ही इथे तर हिच्या नवऱ्याला तर काही कामधंदेच नाही, हा तर फुकटच आहे, हा ऑलवेज फ्रीच असतो. ह्याने काय म्हणजे तेवढी पण तसदी घेतली नाही की दाखवायचं की मी काहीतरी काम करतो बाबा, की मी बिझी असतो किंवा मी कशी कामाची ॲडजस्टमेंट करतो. हा तर एकदम म्हणजे डंके की चोट पर वेला आहे, फुकट चंबू. त्या दिवशी चाट खायला गेलेला तर तिकडे एका बाईवरच कॅमेरा मारत होता. ती बाई बघत पण होती की असा काय हा काय माया का दाखवतोय म्हणून. अरे जरा बघायचं आजूबाजूला आपल्या ह्याच्यामध्ये लोकं कॅप्चर होत आहेत तर काय त्यांना विचारायचं, त्यांची परमिशन घ्यायची, चालेल का, नाहीतर मग स्वतःकडे कॅमेरा फेस करायचा आणि मग स्वतःचा न दाखवण्यासारखा थोबडा दाखवायचा त्याच्यावर. लोकांना कसं काय तुम्ही विदाऊट परमिशन कॅप्चर करता? ती पर्सनल सेफ्टी सिक्युरिटी काय आहे की नाही? लॉ स्टुडंटला बेसिक लॉच माहिती नाही की काय केलं पाहिजे काय नाही. माहिती असतं तर माझा फोटो पण नसता दाखवला ना. म्हणजे बेसिकच ह्या गोष्टीची वानवा आहे, बुद्धी वरचा मजला रिकामी आहे. काय शिकला आणि काय शिकवलं देवच जाणे. हे असली लोकं आहेत ना, उगाचच आपल्या कॉलेजचं आणि आपल्या इन्स्टिट्यूटचं नाव बदनाम करतात फक्त, बस, बाकी काय नाही. महिलांचा रिस्पेक्ट, महिलांना त्यांच्या इच्छेविरुद्ध, त्यांच्या परमिशन विरुद्ध, विदाऊट there consent capture करणं चुकीचं आहे. एवढे बेसिक एटिकेट्स यांच्याकडे नाहीत. महिन्यातनं 4 व्हिडिओ टाकत असेल, त्यातले 2 व्हिडिओ तर आपल्या 2 मुलींच्या बड्डेचेच, मंथली बड्डे जे चालू आहेत त्याचंच चालतं. स्वतःच्या मुलीचे तर 2 टाकतो, एकदा शूटचं ते गेलेल्याचा एक ठरलेला व्हिडिओ आहे आणि नंतर शूट झाल्यानंतरचा एक व्हिडिओ आहे. दुसऱ्यांना काय म्हणतो की तुमच्यासारखं नाही, तुम्हाला नाही समजणार की कसं काय पचका कंटेंट शूट करतात, तुम्हाला तर तेवढं पण नाही जमणार. म्हणजे तू ॲग्री करतो की तुझं कंटेंट एक नंबरचं पचका असतं, बरोबर. आम्हाला नाहीच जमणार कारण आमचं क्वालिटी कंटेंट आहे ना, मग आम्हाला पचका कंटेंट कसं काय जमेल बरं. आणि आता काहीतरी नवीनच काढलं आहे. त्या दिवशी त्या केअरटेकरला, त्या मुलींच्या केअरटेकरला विचारत होता, कोण डेंजर आहे, कोण डेंजर आहे, सांग ना, सांग ना. बरं तू सांगू नको, बोट तरी दाखव, बोट तरी दाखव. उगाचच तिला प्रेशराईज करत होता, उगाचच तिला जबरदस्ती करत होता. अरे तिचं काम आहे, तिचं काम त्या दोन्ही मुलींना सांभाळणं आहे, तिच्यासाठी त्या दोन्ही तितक्याच गोड आहेत. तिला काही फरक नाही पडत की कोण जास्त डेंजर आहे किंवा कोण काय आहे काय नाही आहे. उद्या तुम्हीच तिला म्हणाल की बाबा तुला नाही सांभाळता येत तर जा, किंवा तुला जर एवढाच त्रास होतो तर हे कर ते कर. आता तुम्ही म्हणताय म्हणून ती एवढी मूर्ख नाही आहे, तुझ्यासारखी नाही आहे काय पण कोणाला पण डेंजर बिंजर वगैरे टॅग देऊन टाकायला. आणि तुला काय स्वतःच्या मोठ्या मुलीचा मोठेपणा दाखवायचा आहे बस, की बाबा माझी मुलगी बघा कशी माझ्यासारखी, हा तुझ्यासारखी नको होऊ दे, ती काहीही होऊ दे पण तुझ्यासारखी नको होऊ दे. जो स्वतःच स्वतःला डेंजर समजतो आहे तर एक नंबरचा पचका आहे. हे असं आहे मंडळी, हे लोक स्वतःच इनडायरेक्टली कंपॅरिझन करतात, स्वतःच करतात. मग स्वतः केलं ते चालतं, मग लोकांनी मग काय बोललं की मग लोकांना म्हणायचं की तुम्ही आमच्या मुलींमध्ये कंपॅरिझन करता, तुम्ही असं करता, तुम्ही तसं करता. आपण सुरुवात नाही करायची, मग आपण माणसात राहायचं, मग लोकं पण बरोबर राहतात. तर मुळात मुलांना कंटेंट म्हणून वापरणं हेच चुकीचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही लोकांची दुखरी नस पकडली आहे, म्हणजे त्यांना काय तेच आवडतं, त्यांना तेच बघायचं असतं. मग त्यांचा डायरेक्टली इनडायरेक्टली ते रिलेट करतात, त्यांचा जीव जडतो त्यांच्यावरती, मग ते कधीतरी काहीतरी बोलतात, काळजीपोटी म्हणा किंवा उत्साहाच्या भरात म्हणा, मग त्यांना तुम्ही उलटी सुलटी उत्तरं देता. ते तर कोणी शिकवायलाच नको, त्याच्यात तर तुम्ही एक्सपर्टाईज केलं आहे. असो तर मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, मासलामा.